नमस्कार, आज आपण लॉबद्दल बोलणार आहोत, पण court, केस किंवा पोलीसपासून नाही. आपण लॉकडे बहुतेक वेळा प्रॉब्लेम आल्यानंतरच पाहतो आणि त्यामुळेच law is equal to fear असं इक्वेशन आपल्या मनात तयार होतं. पण ॲक्च्युली लॉ फिअरसाठी नाही आहे, लॉ क्लॅरिटीसाठी आहे. So what is law? सोप्या शब्दात सांगायचं तर लॉ म्हणजे सोसायटी नीट चालावी म्हणून तयार केलेली सिस्टीम, ज्यात काय ॲक्सेप्टेबल आहे, काय अनएक्सेप्टेबल आहे आणि कॉन्फ्लिक्ट आलं तर ते कसं हँडल करायचं हे सगळं ऑलरेडी डिफाईन केलेलं असतं. लॉ हा रोजच्या आयुष्याचाच भाग आहे. तो जाणवत नाही पण प्रोटेक्ट करतो. So why law is important? जर लॉ नसतं, कायदा नसता, तर स्ट्रॉंग व्यक्तीचं म्हणणं बरोबर ठरलं असतं, वीक व्यक्तीकडे प्रोटेक्शन नसतं, राईट आणि रॉंग सब्जेक्टिव्ह झालं असतं. म्हणून लॉ आहे, म्हणून कायदा आहे, बॅलन्स, फेअरनेस आणि सेफ्टीसाठी. कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया हेच सांगतं, सगळे लॉसमोर इक्वल आहेत. अनेक लोकांना वाटतं लॉ म्हणजे court, केस, डेट्स एक्सेट्रा, पण ॲक्च्युली court हा लॉचा लास्ट स्टेज आहे. court हे कायद्याचं लास्ट स्टेज आहे. लॉ त्याच्या आधीपासूनच सुरू होतो, जेव्हा तुम्हाला तुमचे राईट्स माहीत असतात, जेव्हा तुम्ही ब्लाइंडली साईन करत करत नाही, जेव्हा तुम्ही हे माझ्या विरोधात आहे हे तुम्ही ओळखू शकता. That is legal awareness. म्हणजे केस लढणं नाही तर केस टाळणं. So there is one big confusion that I cleared: law is equal to court only. No, आपल्याला लॉ ऑलरेडी माहिती असतो. So what happens without legal awareness? Legal awareness नसेल तर काय होतं बरं? खूप वेळा लोक म्हणतात, मला कायदा माहीत नव्हता. पण त्याचे परिणाम असे होतात, चुकीच्या टर्म्स एक्सेप्ट होतात, प्रेशर नॉर्मल वाटतं, अनफेअर बिहेवियर टॉल टॉलरेट केलं जातं आणि नुकसान होतं. लीगलपेक्षा जास्त मेंटल, इमोशनल आणि फिनान्शियल. लॉ माहीत असणं म्हणजे ॲटिट्यूड नाही, it is self protection. आपण राईट्सबद्दल बोलतो, पण लॉ रिस्पॉन्सिबिलिटी पण सांगतं. तुमचे राईट्स इम्पॉर्टंट आहेत, पण दुसऱ्याचे राईट्स पण तितकेच इम्पॉर्टंट आहेत. कायदा कुणाला वरचढ बनवत नाही. लॉ डिसिप्लिन आणि dignity शिकवतो. सो हे लक्षात ठेवा, law is not about creating problems, law is about preventing damages. या Legal Knowledge सिरीजमध्ये आपण basic legal rights, आणि रोजच्या आयुष्यात वापरात येणारे कायदे आणि त्यांचं सिम्पल लँग्वेजमध्ये अंडरस्टँडिंग करून घेणार आहोत. जर तुम्हाला वाटलं हा व्हिडिओ युजफुल आहे, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.